नमस्कार मित्रांनो, मी कमलेश देवाजी वंजारी, Kamlesh Onejari या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मागे आपण बघितलं होतं की म्युच्युअल फंड म्हणजे काय असतं आणि म्युच्युअल फंडमध्ये आपण पैसे कशा प्रकारे गुंतवणूक करू शकतो व आपण म्युच्युअल फंडमध्ये आपण पैसे का गुंतवले पाहिजे याच्याबद्दल आपण माहिती घेतली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एस आय पी आपण का केली पाहिजे याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. एस आय पी म्हणजे काय असतं याच्याही आपण माहिती घेणार आहोत. आणि <clears throat> एस आय पी घेतल्यानंतर, एस आय पी केल्यानंतर आपल्याला ठरा ठराविक काळानंतर आपल्याला किती बेनिफिट होऊ शकतो याचाही आपण आढावा घेणार आहोत. की आपण याच्यात वीकली वीकलीनुसारही इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि मंथली इन्व्हेस्टमेंट करू शकतो किंवा सहा महिन्यानंतर पण इन्व्हेस्टमेंट, सहा महिने ठराविक सहा महिन्यानंतर पण आपण इन्व्हेस्टमेंट याच्यात आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. व तसंच प्रत्येक वर्षांना प्रत्येक वर्षाला आपण याच्यात एस आय पी करू शकतो. एस आय पी म्हणजे आपण बघितलं की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान. याच्यात saving R D F D हे आणि एकीकडे एस आय पी याच्यात काय फरक आहे? एस आय पी आणि saving F D R D याच्यात हा फरक आहे की आपण दर एस आय पीमध्ये आपण दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करत असतो आणि आपल्याला <clears throat> आपल्याला दहा ते पंधरा पंधरा वीस वर्षानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे रिटर्न मिळू शकतात. परंतु आपण जर सेविंग एफ डी आणि आर डी जर केली तर आपल्याला हे फिक्स रिटर्न आपल्याला मिळत असतात. हा या दोघांमध्ये फरक आहे. आणि आपण एस आय पी कशासाठी केली पाहिजे? आपण एस आय पी रिटायरमेंटसाठी केली पाहिजे, आपण एस आय पी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी केली पाहिजे, आपण एस आय पी आपल्या मुलांच्या लग्नासाठी केली पाहिजे व आपण एस आय पी ही आपल्या ड्रीम पूर्ण करण्यासाठी आपण केली पाहिजे. अशा प्रकारे आप आज आपण एस आय पीबद्दल माहिती घेतली आहे. तरी जर तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करा आमच्याशी. कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero double one two zero three eight two seven. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हाय करा. या व्हॉट्सअप नंबर नंबर थ्रू तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल अधिक माहिती दिली जाईल. तसंच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.